यवतमाळ जिल्ह्यातील कार्ली ते खर्री आणि कार्ली ते मोहदरी या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. प्रशासनानं रोड मंजूर करून काम लवकरात लवकर सुरू करावं अशी गावकऱ्यांनी प्रशासनाला मागणी केली आहे. तर रोडचे कार्ली ते मोहदरी या रोडवरती वर्धा ते नांदेड रेल्वे काम सुरू आहे. उड्डाण पुलाचं काम त्वरित चालू करण्यात यावं, असं न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिलाय.
पण आलेलो आहे रेल्वे कार्ली आणि ते मोहदरी या रस्त्यावरती. यवतमाळ जिल्ह्यातील हा एक दुसरा रस्ता, यवतमाळ तालुक्यातील कार्ली ते मोहदरी रस्ता हा मंजूर होऊन सनी शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासनाला ठराव लेखी निवेदन देऊन सुद्धा हा पानन जो रस्ता आहे हा कार्ली ते मोहदरी हा मंजूर झालेला रस्ता आहे आणि हा रस्ता मंजूर होऊन याला नंबरसुद्धा भेटलेला आहे. पण बघू शकता की हा रस्ता आहे, पावसाळ्यात इथं खूप प्रमाणात असं कास्तकाराचं असं म्हणणं आहे की याच्यात गार्डन राहते, आमचे बैल मोडतात, बैलबंडी मोडून राहिली, पण आम्हाला जाता येता येत नाही आणि ये शेतामध्ये जाण्यासाठी किंवा मोहदरीला जाण्यासाठी खूप अडचणीचा सामना करावा लागून राहिला. आणि पुन्हा याच्यामध्ये येताना जाताना तर होतच आहे, पण याच्यातून पुन्हा हा रेल्वेचा जो मार्ग गेलेला आहे, इथं कास्तकाराची अशी अपेक्षा आहे की इथं उड्डाणपूल झाला पाहिजे आणि येताना जाताना सुद्धा हा जो रस्ता आहे इथं उड्डाणपूल झाला तर आम्हाला येण्या जाण्यासाठी मार्ग हा सोपा आणि सुकर होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्यासाठी कार्ली ते मोहदरी भविष्यात जीवनात आणि पिढ्यानपिढ्या जाणारा हा मुख्य रस्ता त्याला मोदरीला जोडल्या जाईल. आता बघूया इकडचे जे शेतकरी आहेत ते काय म्हणतात. आपलं नाव
राम झाडे.
काय म्हणतात ह्या रस्त्यावर? तुमची शेती कुठे आहे?
मोदरीत आहे.
मोदरी शिवारात आहे.
हां,
कार्ली ते मोदरी किती अंतर आहे?
चार किलोमीटर.
चार किलोमीटरचं अंतर आहे. तर आपण किती दिवसातून आपल्या शेतात किती वेळ चक्कर मारतात तुम्ही?
पाचवे आहे.
पाच वेळा चक्कर मारता. तुमची अपेक्षा काय?
हां,
आता इथून रेल्वेचा पूल जो झालेला आहे, पण इथं पुलाची अवस्था नाही आहे, पूल होण्याच्या मार्गात नाही आहे. आता प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा इथं पुलाची अपेक्षा आहे का तुमची? पूल झाला पाहिजे का?
हो, पूल झाला पाहिजे.
भविष्यात काय अडचणी होणार इथं?
इथं जाण्याची अडचण होईल. रेल रेल्वे झाल्याच्यानंतर जाण्याची अडचण.
जाण्याची अडचण होईल, मग तुम्हाला प्रशासनाला रेल्वे पूल पाहिजे इथं.
हो, पूल पाहिजे.
बरं, यांचे असे कास्तकाराचे म्हणणे आहे की आम्हाला इथून उड्डाण पूल पाहिजे आहे, कारण की इथं बोगदा असल्यामुळे बोगद्याचं काम चालू आहे आणि बोगद्याचे इथून पूल जर झाला तर यांना उड्डाण पुलावरतून ये जा करता येईल, हे यांची अपेक्षा आहे. अजून कास्तकार काय म्हणतात? तुमचं नाव?
अक्षय रमेश वावरे.
तुमचा विचार काय आहे की या रस्त्याबद्दल काय रस्ता झाला पाहिजे का उड्डाण पूल?
रस्ता नक्कीच व्हायला पाहिजे, पण गोष्ट अशी आहे का रस्ता करण्याच्या पाठीमागे त्याचं कारण काय आहे की लोकांना वारंवार समजा निवेदन दिले, काही जरी दिलं, करत काऊन नाही ते? कारण ते ई व्ही एमच्या भरोश्यावर निवडून येते ना. जनतेच्या मताची गरज असती तर झक मारून काम केले असते. किती वेळा लोकांनी निवेदन दिले, दहा ते पंधरा वर्ष झाले सर. आता आम्ही त्या पलीकडल्या रस्त्याने जातो. आता थोडा वेळ पहिले अगोदर तुम्ही तिकडे केलं ना, पाहिलं ना रस्ता, पायदळ माणूस जायची सुद्धा त्याची हिंमत होत नाही. ज्यावेळेस रस्ता झाला होता त्यावेळेस रात्री बारा एक वाजेपर्यंत गाड्या चालत होत्या. आता पैदल माणूस जायची दांदरते. एखादा बिमार माणूस जर राहिला तो दवाखान्यात जातच नाही. मी तुम्हाला लिहून देतो, तो इथंच मरते रस्त्यावर.
शासन प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे का शासना प्रशासनामध्ये राहणारे कर्मचारी, अधिकारी, मंत्री, संत्री आपापले घरदार आपापल्या घरापुढं सर्व जागा क्लिअर करून घेते, रस्ते बनवून घेते आणि ग्रामीण माणसा भागामध्ये काही लोक नाही राहत का, जनावर राहते का?
असे जनतेचे हाल जे आहे हे खूप प्रमाणात होत आहे आणि या शेतीसाठी आणि मोहदरीला जाण्यासाठी लोकांची अपेक्षा आहे की इथं उड्डाणपूल झाला पाहिजे आणि येण्या जाण्यासाठी खूप आहे. हे बघू शकता आपल्यासमोर की इथं रेल्वेचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे आणि इथून ये जा करण्यासाठी हा जो रस्ता आहे इथं उड्डाणपूल पाहिजे अशी सगळ्या शेतकऱ्याची आणि गावकऱ्याची सुद्धा अशी इच्छा आहे. हे बघू शकता की रेल्वेचे ट्रक, रेल्वेचं इथं काम चालू असल्यामुळं जनतेची एवढी मागणी आहे की इथून उड्डाणपूल होण्यात यावा. आणि कार्ली हा जो पांदन रस्ता दिसत आहे या कॅमेऱ्यामध्ये, हा पांदन रस्ता मोहदरीला चाललेला आहे आणि इकडं हा कार्लीहून आलेला आहे. कार्ली ते मोहदरीचं अंतर तीन किलोमीटर असल्यामुळे हा लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा अशी शेतकऱ्याची इथं अपेक्षा आहे. Twenty four news Marathi news चॅनलसोबत राजेश एकनार, कार्ली. आज आपण आलेलो आहे यवतमाळ जिल्ह्यामधील कार्ली या गावात, तालुका जिल्हा यवतमाळ या गावामध्ये आलेलो twenty four news Marathi news channel. आपण बघताय की कार्ली हा जो रस्ता आहे, कार्लीचा जो रस्ता आहे, कार्ली आणि खैरीला जोडणारा हा मुख्य प्रवाहाचा रस्ता आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता की कास्तकाराची दैनंदिन व्यवस्था जी फार अत्यंत बिकट झालेली आहे. रस्त्यामुळे यांना जाता आणि येतासुद्धा येत नाही किंवा एखादा मोलमजूर पेशंट असला तरी कार्ली ते यवतमाळ, खैरी ते रो मो यवतमाळ हा रस्ता मुख्य जोडलेला आहे आणि या रस्त्याची दयनीय अशी व्यवस्था झालेली आहे. बघू शकता आपण याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये की हा रस्ता जो आहे खूप वाईट स्थितीमध्ये आहे आणि इथं कास्तकारसुद्धा इथं जमलेले आहेत, सगळे शेतकरी इथं बंधू जमलेले आहे. आणि इथं बघूनसुद्धा बघू शकता आपण की येतानी जातानी बैलबंडीवरती म कास्तकार आहे, यांच्या बैलाला दुखापत होऊ शकते, कास्तकाराला दुखापत होऊ शकते आणि यांना येताना जाताना खूप असा त्रास होतोय सगळ्यांना.
गाडीचे हँडल मोडून राहिले.
तर आपल्याकडे बघूया कास्तकाराचे काय म्हणणे आहे रस्त्याबद्दल. आपलं नाव?
माझं नाव शंकर महापुरे. माझा शेत आहे त्या रस्त्यावर आणि माझ्या गाडीचे हँडलही मोडते, बैलाचे टंगडे मोडून राहिले आणि सर्व दैनंदिन अवस्था आहे. आज चार पाच वेळा प्रस्ताव देऊन सुद्धा आमच्याकडे लक्ष नाही दिलं आहे मदन भाऊ येरावारनं. त्याला पाडलं, आता आता मागून आलेला आहे.
तर आपल्याला यांची अशी ही बाईट भेटलेली आहे आणि हे कास्तकार जे आहे आणि यांच्यापासून खूप असं अपेक्षा गव्हर्मेंटला आहे की गव्हर्मेंटने त्वरित हा रस्त्याला मंजुरी मिळून सनी त्वरित काम चालू करण्यात यावे. आणि ह्या दुसऱ्यासुद्धा कास्तकाराला आपण विचारू शकतो की हे कास्तकार इथं यांची काय व्यवस्था चालू आहे. रात्री अपरात्री यांना यावं लागतं, रात्री शेतात जावं लागतं, गावाला दुसऱ्या गावून कार्ली ते खैरी या रस्त्यावर मुख्य प्रवाह असल्यामुळे इथं नेहमी वर्दळीचा रस्ता आहे हा. आणि हे कास्तकार काय म्हणू शकतात? आपलं नाव?
वैराम हुलके.
पळी हां.
बळीराम हुलके. तर किती वर्षापासून असा रस्त्याची अवस्था झालेली आहे?
दहा बारा पंधरा वर्ष होऊन राहिले ह्या.
बारा ते पंधरा वर्षे झालेली आहे.
हां, मग काय तर.
तुम्ही प्रशासनाला काही निवेदन वगैरे दिलं आहे का या अगोदर?
हा बाबा, किती वेळा निवेदन दिलं, किती वेळा ठराव दिले आहे याला. दोन वेळा ठराव दिले आहे.
बरं, ठराव तरी प्रशासनानं मंजूर केलं नाही.
मंजूर नाही झाले त्याच्या.
बरं, आता सरकारकडून तुमची अपेक्षा आहे का?
आता सरकार आता
सरकारकडून अपेक्षा आहे का रोडची लवकरात लवकर होईल म्हणून अशी?
लवकरात लवकर करायची अपेक्षा आहे.
अजून काय तर अपेक्षा आता आहेच.
तुम्हाला काही अडचण गाडी चालवण्यामध्ये?
खूप चिंतामण शिडा.
हां, तर या रस्त्याबद्दल काय अवस्था आहे, तुम्हाला काय वाटतं ये जा करताना, शेतात जाताना, खैरीला जाताना?
अरे काय हे दगडं सब उकरून गेला रोड.
किती वर्षापासून आहे असा?
बरेचसे वर्ष झाले ना आता.
दहा बारा वर्ष.
हो, दहा बारा वर्ष होऊ राहिले ना.
किती वर्ष? दहा बारा वर्ष होत आहे. तर असे समस्या जाणवली नाही का तुम्हाला की बा याच्यानं लवकरात लवकर रोड झाला पाहिजे म्हणून, अशी अपेक्षा आहे?
हो ना, झाला तर पाहिजेच. हो.
अनेकदा प्रस्ताव प्रशासनाला दिला म्हणा.
बरं, हे आपल्या कार्ली आणि खैरीचे जे कास्तकार कार्लीहून खैरीला जे वर्दळीचा जो रस्ता आहे, इथं येताना जाताना सुद्धा हे लोक असे जाणं येणं करतात.
जाऊ दे, गाडी जाऊ दे.
यांचे कापूस वेचण्यासाठी यवतमाळ जिल्हा म्हणजे असा प्रसिद्ध आहे की पांढऱ्या सोन्यासाठी यवतमाळ जिल्हा प्रसिद्ध आहे. आणि त्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अशी जे रस्ता आहे याची खूप हाल झालेली आहे आणि हे सुद्धा कास्तकार आहे. आपलं काय म्हणणं आहे की या रस्त्याबद्दल? आपलं नाव?
माझं नाव विक्रांत गजानन सरोदे. माझं शेत समोरच आहे. आम्ही आता दा गेल्या दहा ते बारा वर्षापासून या रस्त्याने ये जा करतो. कित्येकदा ग्रामपंचायतने ठराव देऊनसुद्धा हा रस्ता मंजूर होण्यात आलेला नाही आहे. तरी आमची प्रशासनाकडून हीच अपेक्षा आहे की हा रोड लवकरात लवकर करून देण्यात यावा.
कार्ली ते खैरी.
कार्ली ते खैरी.
Twenty four news Marathi news चॅनलसोबत राजेश एकनार.